नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari दिवस एकतीस, अध्याय दुसरा, सांख्ययोग. श्री गणेशाय नमः. अहं जातु न आसम इति तु न एव त्वं जातु न आसीः इति न एव इमे जनाधिपाः न आसन इति न एव च वयं सर्वे अतः परं न भविष्याम इति न एव। मी केव्हाही नव्हतो असे तर नाहीच, तू केव्हाही नव्हतास असेही नाही, हे राजे कधीही नव्हते असे नाहीच आणि आम्ही सर्व या शरीराचा नाश झाल्यावर नाहीसे होऊ असे देखील नाही. अर्जुना सांगईन ऐक, एथ आम्ही तुम्ही देख आणि हे भूप हे भूपती अशेख आदी करुनी नित्यता ऐसेची असोनी ना तरी निश्चित क्षया जाऊनी हे भ्रांती वेगळी करुनी दोन्ही नाही. हे उपजे आणि नाशे ते मायावशे दिसे, एरवी तत्वता वस्तू जे असे ते अविनाशची. जैसे पवने तोय हलविले आणि तरंगाकार जाहले तरी कवणके जन्मले म्हणव म्हणो म्हणो तेथ. तेची वायूचे स्फुरण ठेले आणि उदक सहज सपाट जाहले तरी आता काय निमाले विचारी पा. अर्जुना आणखी सांगतो ऐक. तुम्ही, आम्ही व हे सर्व राजे जे ह्या ठिकाणी जमले आहेत ते असेच राहतील किंवा लयाला जातील हा भ्रम एकदा का सोडून दिला म्हणजे यापैकी एकही खरे नाही हे तुला समजेल. का म्हणशील तर उत्पत्ती किंवा नाश हे जे आपल्याला दिसतात ते के ते केवळ मायेच्या योगाने होय. एरवी तत्व वस्तू म्हणजे आत्मा खरोखर अविनाशीच आहे. ज्याप्रमाणे पवनाने म्हणजे वाऱ्याने तोय म्हणजे उदक हलविले आणि ते तरंगाकार झाले तरी त्यात कोण जन्माला आले असे म्हणता येईल. तेच जर वायूचे स्फुरण ठेले म्हणजे थांबले आणि उदक सहजच म्हणजे स्वभावतः स्थिर झाले तर त्यात कोणाचा नाश झाला याचा तू विचार कर. यथा अस्मिन देहे देहांत देहिनः कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्तिः तत्र धीरः न मुह्यति. ज्याप्रमाणे या देहात देहवान आत्म्याला बाल्यावस्था, यौवन आणि जरा व वृद्धत्व या तीन अवस्था प्राप्त होतात तशीच त्याला दुसऱ्या देहाची प्राप्ती होते. म्हणून त्याविषयी धीर म्हणजे विद्वान तत्ववेत्ता पंडित पुरुष मोहित होत नाही.
ऐके शरीर तरी एक, परी वय साभेद अनेक, हे प्रत्यक्षची देख प्रमाण तू. एथ कौमारत्व दिसे, मग तारुण्य ते भ्रंशे, परी देहची हा न नाशे एका कासवे एके कासवे. तैसी चैतन्याच्या ठाई इये शरीरांतरे होती जाती पाही, ऐसे जाणे तया नाही व्यामोह दुःख. आणखी असे पहा की शरीर तर एकच असते, पण वय साभेद म्हणजे वय परत्वे त्यात देखील भेद दृष्टीस पडतात. हे प्रत्यक्ष प्रमाणच आहे. त्यात शरीरात बालपण दिसते, पुढे तेच बालपण तारुण्य प्राप्त झाल्यावर नष्ट होते, परंतु ह्या एकेका अवस्थेबरोबर शरीराचा काही नाश होत नाही. त्याचप्रमाणे असे पहा की चैतन्याचे म्हणजे आत्म्याच्या ठाई अनंत शरीरांतरे होत होत राहतात, म्हणजे अनेक शरीरे उत्पन्न होतात व नाश पावतात. असे जो मनुष्य जाणतो म्हणजे जो तत्वज्ञ असतो त्याला व्यामोह दुःख म्हणजे मोहामुळे होणारे दुःख अनुभवावे लागत नाही. हे कौंतेय, तू मात्रा स्पर्शः शीतोष्ण सुख दुःखदाः आगम अपायिनः अनित्याः अतः भारत तान तितिक्षस्व. हे कुंतीपुत्रा, परंतु मात्रा स्पर्शा म्हणजे इंद्रियांचे स्पर्श म्हणजे त्यांचा विषयाशी संयोग हा शीत व उष्ण यांचा अनुभव देऊन त्याद्वारा सुख व दुःख यांचे अनुभव देणारे आहेत. त्याचप्रमाणे ते उत्पत्ती व विनाश यांनी युक्त म्हणजे अनित्य व काही काळच राहणारे असल्याने हे भारत म्हणजे अर्जुना, त्या शीतोष्णादी सुखदुःख देणाऱ्या मात्रा स्पर्शांना तू तितिक्षस्व म्हणजे सहन कर. एथ नेणावया हेची कारण जे इंद्रिया आधीनपण तीही आकळी जे अंतःकरण म्हणूनी भ्रमे. इंद्रिये विषय सेविती तेथ हर्ष शोक उपजती ते अंतर आपलविती संगे येणे. जया विषयांच्या ठाई एक निष्ठता कही नाही तेथ दुःख आणि काही सुखही दिसे. देखे शब्दाची व्याप्ती निंदा आणि स्तुती तेथ द्वेषा द्वेष उपजती श्रवणद्वारे. मृद आणि कठीण हे स्पर्शाचे दोन्ही गुण जे वपुचेनी संगे कारण संतोष खेदा. भ्यासुर आणि सुरेख हे रूपाचे स्वरूप देख जे उपजवी सुख दुःख नेत्रद्वारे. सुगंधू आणि दुर्गंधू हा परिमळाचा भेदू जो घ्राण संगे विषादू तोषू देता.
तैसाची द्विविध रसू उपजवी प्रीती त्रासू म्हणून हा अपभ्रंशू विषय संगू. देखै इंद्रिया आधीन होईजे तै शीतोष्णा ते पाविजे आणि सुखदुःखी आकळीजे आपण पे. या विषयां वाचुनी काही आणिक सर्वथा रम्य नाही ऐसा स्वभावोची पाही इंद्रियांचा. हे विषय तरी कैसे रोहिणीचे जळ जैसे का स्वप्नीचा आभासे भद्र जाती. देखै अनित्य तियापरी म्हणून तू अव्हेरी हा सर्वथा संगू न धरी धनुर्धरा. इंद्रियांच्या आहारी जाणे हेच आत्म आत्मतत्व न समजण्याचे कारण आहे. इंद्रिये अंतःकरणाला विषयोन्मुख करतात आणि त्यामुळे ते संभ्रमित होते. इंद्रिये विषय सेवन करतात व त्यामुळे सुखदुःखे निर्माण होतात. विषयांच्या आसक्तीमुळे मन मोहित होते. ज्या शब्दादिक विषयांच्या ठिकाणी एकनिष्ठता वा एकस्थिती कधीच नसते तेथे दुःख आणि काही सुखही दिसते. शब्दांची व्याप्ती पहा की जर कानांनी स्तुती ऐकली तर समाधान वाटते आणि निंदा ऐकली तर द्वेष उत्पन्न होतो. मऊपणा आणि कठीणपणा हे स्पर्श या विषयाचे दोन भेद आहेत. ते त्वचेंद्रियामुळे शरीराच्या सुखाला वा दुःखाला कारणीभूत ठरतात. तसेच भेसूर आणि सुरेख ही दोन लक्षणे रूपविषयाची आहेत, पण डोळ्यांनी त्यांचा अनुभव घेतल्यावर सुख व दुःख उत्पन्न होते. त्याचप्रमाणे सुगंध व दुर्गंध हे गंध हे गंध विषयाचे दोन भेद आहेत, जे घ्राणेंद्रियाद्वारे संतोष व असंतोष निर्माण करतात. त्याचप्रमाणे दोन प्रकारचा रस देखील प्रीती आणि त्रास निर्माण करतात. म्हणून विषयसंग हाच मुख्य स्वरूपापासून भ्रष्ट करणारा आहे. असे पहा की जे इंद्रियांच्या अधीन होतात त्यांना शीतोष्णांची बाधा होऊन ते सुखदुःखांनी पीडित होतात. इंद्रियांचा स्वभावच असा आहे की ह्या विषयांशिवाय त्यांना समस्त विश्वात रम्य असे दुसरे काहीच वाटत नाही. हे विषय कसे आहेत याचा विचार केला तर ते रोहिणी नक्षत्रातील जळाप्रमाणे वा मृ वा मृगजळाप्रमाणे किंवा स्वप्नातील ऐश्वर्याप्रमाणे वाटतात. म्हणून हे विषय अनित्य आहेत असा तू निश्चय कर आणि हे धनुर्धरा, त्यांची यत्किंचितही संगती न करता त्यांचा अव्हेर कर. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.